बिडकीन पोलिसांनी विशेष मोहिमेच्या नावाखाली दुचाकी वाहनधारकांवर कारवाई केली. मात्र या परिसरात अवैध वाहतुकीकडे दुर्लक्षितपणा केल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. बिडकीनमध्ये बुधवारी आठवडी बाजार भरतो. या निमित्तानं आसपासच्या परिसरातील अनेक शेतकरी आपल्या शेतातील माल विकण्यासाठी बिडकीनला येतात. ही बाजारपेठ मोठी असल्यानं ग्राहकही आठवडी बाजारासाठी आणि वस्तूंची खरेदी करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात. मात्र बुधवारी बिडकीन पोलिसांनी या ठिकाणी आलेल्या दुचाकीस्वारांवर कारवाईचा बडगा उभारला. बिडकीन पोलिसांनी सकाळपासूनच विशेष मोहीमच्या नावाखाली दुचाकी वाहने पकडण्यास सुरुवात केली होती. विशेष म्हणजे निलजगाव रोडवरील पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी गेटवर उभे राहून दिसेल ती गाडी पोलीस स्टेशनमध्ये लावत होते. या दुचाकी स्वारांमध्ये माल विक्री करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांचाही समावेश होता. आधीच शेतकरी दुष्काळी परिस्थितीत होरपळत आहेत आणि त्यात भरीस भर म्हणून पोलिसांची ही कारवाई. घरून बाजारासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या मुश्किलीने शंभर दोनशे रुपये आणले, मात्र इथे पोलिसांनी हातात तीनशे रुपयांची पावती दिल्यानं बाजार करण्यासाठी आलेले शेतकरी हवालदिल झाले होते. जवळचे पैसे पोलीस कर्मचाऱ्यांच्या खिशात गेल्यानं आता बाजार कसा करायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला होता. तर यातील अनेकांनी बाजार न करताच परतीची वाट धरली. पोलिसांच्या या कारवाईचा कळस म्हणजे एकीकडे पोलीस दुचाकी स्वारांवर तर कारवाई करत होते, मात्र दुसरीकडे परिसरात गेल्या अनेक आठवड्यापासून सुरू असलेल्या अवैध वाहतुकींचा पोलिसांना विसर पडला होता. पोलीस कर्मचारी कमी असल्याचं रडगाणं पोलीस नेहमीच गातात. मात्र बुधवारी बाजारात आपला माल विक्रीसाठी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांच्या गाड्या पकडण्यासाठी तब्बल चार पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. मग एवढे पोलीस कर्मचारी आलेत कुठून आणि याच पोलिसांच्या डोळ्यादेखत अवैध प्रवासी वाहतूक होत असतानाही केवळ दुचाकी धारकांवरच कारवाई का, असा सवाल दुचाकी धारकांकडून विचारण्यात येतोय. बिडकीनहून Kiran Kale, A I news, Aurangabad.
Twenty-nine seconds.